गुढीपाडव्याचा इतिहास आणि उपाय संपूर्ण माहिती. गुढीपाडव्याचा इतिहास. गुढीपाडवा हा मुख्यतः महाराष्ट्र, गोवा आणि कर्नाटकमध्ये साजरा केला जाणारा सण आहे, जो हिंदू नववर्षाची सुरुवात दर्शवतो. चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षातील प्रतिपदा या दिवशी हा उत्सव साजरा केला जातो. हा सण प्रामुख्याने भगवान ब्रह्मदेवाच्या सृष्टी निर्मितीच्या दिवसाशी संबंधित मानला जातो. याशिवाय या दिवसाशी संबंधित काही प्रमुख ऐतिहासिक आणि धार्मिक कथा पुढीलप्रमाणे आहेत. एक. विश्वाची निर्मिती. असे मानले जाते की या दिवशी ब्रह्मदेवाने संपूर्ण सृष्टीची निर्मिती केली, त्यामुळे ही नवीन वर्षाची सुरुवात मानली जाते. दोन. भगवान रामाचा विजय. असे मानले जाते की या दिवशी भगवान श्रीराम वानरसेनेसह लंका जिंकून अयोध्येत परतले होते. तीन. शालिवाहन संवताची सुरुवात. या दिवसापासून शालिवाहन संवत सुरू होते, ज्याची स्थापना राजा शालिवाहनने केली होती. चार. विजयाचे प्रतीक. महाराष्ट्रात हा सण मराठा योद्ध्यांच्या विजयाचे आणि स्वाभिमानाचे प्रतीक मानला जातो. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात हा सण विजयाचा झेंडा उभारून मोठ्या उत्साहात साजरा केला जात असे. गुढीपाडव्याला करावयाचे उपाय. गुढीपाडव्याचा दिवस खूप शुभ मानला जातो, म्हणून या दिवशी काही खास उपाय केल्यास घरात सुख, समृद्धी आणि सकारात्मक ऊर्जा येते. एक. गुढी बसवा. घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर गुढी उभारावी. बांबूच्या काडीवर रेशमी वस्त्र, आंब्याची पाने, फुले, साखरेची गाठी आणि वर कलश ठेवावा. हे विजय, समृद्धी आणि आनंदाचे प्रतीक मानले जाते. दोन. स्नान करून पूजा करा. या दिवशी गंगाजल किंवा हळदमिश्रित पाण्याने स्नान करावे, नवीन व स्वच्छ वस्त्रे परिधान करावी आणि भगवान विष्णू, ब्रह्मदेव आणि देवी लक्ष्मीची पूजा करावी. तीन. घराची साफसफाई व तोरण सजावट. घराच्या दाराला आंब्याची पाने आणि फुलांचे तोरण लावल्याने घरात शुभता आणि सकारात्मक ऊर्जा येते. चार. स्वस्तिक आणि रांगोळी काढा. घराच्या प्रवेशद्वारावर स्वस्तिक आणि सुंदर रंगोळी काढल्याने शुभता आणि चैतन्य वाढते. पाच. नवीन कामाची सुरुवात करा. हा दिवस नवीन व्यवसाय, शिक्षण आणि नवीन कार्य सुरू करण्यासाठी अतिशय शुभ मानला जातो. सहा. धन, सोने, चांदी खरेदी करा. या दिवशी सोने, चांदी, प्रॉपर्टी किंवा नवीन वाहन खरेदी करणे अत्यंत शुभ मानले जाते. सात. गूळ आणि कडुलिंबाचे पान सेवन करा. हे मिश्रण आरोग्यासाठी फायदेशीर असून शरीरातील दोष दूर करण्यास मदत करते. आठ. दानधर्म करा. गरजूंना अन्न, वस्त्र किंवा इतर आवश्यक वस्तूंचे दान केल्याने पुण्य मिळते आणि घरात लक्ष्मीचा वास राहतो.
गुढीपाडव्याला काय खरेदी करावे आणि काय नाही? काय खरेदी करावे? एक. सोने, चांदी, दागिने किंवा दागदागिने. हा दिवस संपत्ती आणि समृद्धीचे प्रतीक आहे, त्यामुळे या दिवशी सोने, चांदी खरेदी करणे अत्यंत शुभ मानले जाते. दोन. नवीन घर किंवा मालमत्ता. जर नवीन घर, जमीन किंवा दुकान खरेदी करण्याचा विचार करत असाल तर गुढीपाडव्याचा दिवस अत्यंत शुभ मानला जातो. तीन. नवीन वाहन. या दिवशी नवीन वाहन खरेदी करून त्याची पूजा करणे अत्यंत शुभ मानले जाते. चार. नवीन कपडे आणि घरसजावटीच्या वस्तू. गुढीपाडवा हा नवीन वस्त्र परिधान करण्याचा आणि घर सजवण्याचा उत्तम दिवस आहे. पाच. तांब्या किंवा पितळेची भांडी. या दिवशी पितळ, तांबे किंवा चांदीची भांडी खरेदी करणे अत्यंत शुभ मानले जाते. सहा. इलेक्ट्रॉनिक वस्तू. जर तुम्ही नवीन मोबाईल, लॅपटॉप किंवा इतर इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदी करायच्या असतील तर गुढीपाडव्याचा दिवस योग्य मानला जातो. काय खरेदी करू नये? एक. लोखंड आणि स्टीलच्या वस्तू. या दिवशी लोखंड आणि स्टीलच्या वस्तू खरेदी करणे अशुभ मानले जाते, त्यामुळे शक्यतो टाळावे. दोन. काळ्या रंगाचे कपडे किंवा वस्त्र. या दिवशी काळ्या रंगाचे कपडे परिधान करणे किंवा खरेदी करणे टाळावे, कारण ते नकारात्मक ऊर्जा वाढवते. तीन. तीक्ष्ण आणि धारदार वस्त्र. या दिवशी चाकू, कात्री किंवा इतर धारदार वस्त्र खरेदी केल्याने घरात वाद विवाद होण्याची शक्यता असते. चार. काचेच्या वस्तू. गुढीपाडव्याच्या दिवशी आरसे किंवा इतर काचेच्या वस्तू खरेदी करणे टाळावे, कारण त्याने दुर्भाग्य येण्याची शक्यता असते. पाच. जुन्या किंवा सेकंड हँड वस्तू. हा दिवस नवीन कार्य आणि नवीन वस्त्र खरेदीसाठी अत्यंत शुभ मानला जातो, त्यामुळे जुन्या वस्तू खरेदी करणे टाळावे. निष्कर्ष. गुढीपाडवा हिंदू नववर्षाची सुरुवात आणि समृद्धीचे प्रतीक आहे. या दिवशी गुढी उभारणे, नवीन कपडे परिधान करणे आणि सोने, चांदी खरेदी करणे शुभ मानले जाते. तसेच लोखंड, काळे कपडे, धारदार वस्त्र आणि काचेच्या वस्तू खरेदी करणे टाळावे. योग्य उपाय आणि परंपरांचे पालन करून हा दिवस अधिक मंगलमय आणि शुभ बनवता येतो. गुढीपाडव्याच्या तुमच्या संपूर्ण परिवाराला हार्दिक शुभेच्छा. हा व्हिडिओ केवळ माहिती आणि मनोरंजनाच्या उद्देशाने तयार करण्यात आला आहे. येथे दिलेली सर्व माहिती संशोधन आणि पारंपरिक श्रद्धेवर आधारित आहे. या माहितीच्या अचूकतेची हमी आम्ही देत नाही. कोणताही धार्मिक किंवा आर्थिक निर्णय घेण्याआधी आपल्या वैयक्तिक श्रद्धा, परंपरा आणि तज्ज्ञांचा सल्ला घ्यावा. या व्हिडिओमधील कोणतीही माहिती अंधश्रद्धा पसरवण्याचा किंवा कोणाच्याही भावना दुखावण्याचा हेतू ठेवून दिलेली नाही. कृपया ही माहिती योग्य प्रकारे वापरावी. धन्यवाद. गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा.